S L नाईनच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्त नागेश्वरीमध्ये महादेवाचं दर्शन करण्यासाठी भाविक भक्त हे मोठ्या प्रमाणामध्ये आज नागेश्वरीमध्ये दाखल. तसेच अनेक भाविक भक्त परमानंदगिरी महाराज यांचं प्रवचन ऐकण्यासाठी आज नागेश्वरीमध्ये दाखल झाले. आज नागेश्वरीमध्ये परमानंदगिरी महाराज यांचं गुरुपौर्णिमेच्या निमित्त प्रवचन आज आयोजित करण्यात आलेलं होतं. गावकऱ्यां अंदरसूल या गावकऱ्यांच्या वतीने असं भव्य दिव्य आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त नागेश्वरीमध्ये भाविक भक्तांचं वातावरण बघायला मिळाले. त्यात पुरुष भाविक भक्त हे मोठ्या प्रमाणात आणि महिला भाविक भक्त हे मोठ्या प्रमाणात आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त नागेश्वरीमध्ये दाखल झालेले आहे.
भगवंताच्या कृपेशिवाय संत सद्गुरू मिळत नाही.
S L nine Marathi news.
समजा मिळाले तर त्यांची ओळख होत नाही, ओळख झाली तर तिथं श्रद्धा बसत नाही, श्रद्धा बसलीच तर मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत टिकत नाही आणि आत्मा परमात्म्याचा काही लाभ होत नाही. म्हणून संत सद्गुरू मिळाले पाहिजे, त्यांची ओळख. भगवंताचं चिंतन करा, स्मरण करा, भजन करा. नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय,
हर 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 भोले नमः शिवाय.
हर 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 भोले.